आपण पाहत आहात KS news Marathi.
आसंगी जतचे सहाय्यक शिक्षक श्री भीमान्ना परगोंडा पाटील यांना जयंत स्पंदन आदर्श शिक्षक पुरस्कार प्रदान. जयंत स्पंदन फाउंडेशनच्या वतीने आदर्श शिक्षक पुरस्कार शिक्षण क्षेत्रात उल्लेखनीय काम व योगदान देणाऱ्या व्यक्तींचा सन्मान केला जातो. शिक्षक दिनाच्या निमित्ताने हा सोहळा शोभा मल्टीपर्पज हॉल, जत येथे पार पडला. यावर्षीचा शिक्षण क्षेत्रातील मानाचा समजला जाणारा जत तालुका आदर्श शिक्षक पुरस्कार श्री भीमान्ना परगोंडा पाटील यांना प्रदान करण्यात आला. मागील काही वर्षातील सरांची शाळेतील उल्लेखनीय कामगिरी पाहता जतच्या पूर्व भागातील जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा आसंगी जत ही शाळा एक उपक्रमशील शाळा ओळखली जाते. शाळेत स्पर्धा परीक्षा पॅटर्न यशस्वीपणे राबवला जातो. मंथन, गुणवत्ता शोध परीक्षा, डॉ. पतंगराव कदम गुणवत्ता चाचणी अशा विविध परीक्षेत विद्यार्थ्यांची राज्यस्तरीय गुणवत्ता यादीत निवड झाली आहे. जवाहर नवोदय विद्यालय स्कॉलरशिप परीक्षेत दरवर्षी विद्यार्थ्यांची निवड होत असते. इंग्लिश लँग्वेज कॉम्पिटिशन स्पर्धेत जिल्ह्यात नावाजलेली व वक्तृत्व स्पर्धेत खो खो खेळामध्ये शाळेने नाव कमावले आहे. त्यांच्या या कार्याला शाळेचे केंद्रप्रमुख लक्ष्मण गायकवाड, मुख्याध्यापिका सौ शांताबाई मोरडे मॅडम, वरिष्ठ शिक्षक पिराप्पा एवळे sir, Govind Kore sir, Mallikarjun Kori sir, Koli sir, Shashikant Kulkarni sir, Hanumant Sonawane sir, Wankhande madam तसेच तांबोळी सर यांच्यासह तालुक्याचे शिक्षण विस्तार अधिकारी श्री अन्सार शेख, गटशिक्षण अधिकारी श्री राम फरकांडे यांचे वेळोवेळी मार्गदर्शन लाभत असते. कार्यक्रमासाठी माजी जलसंपदा मंत्री जयंतराव पाटील, माजी आमदार विक्रमदादा सावंत, माननीय आमदार विलासराव जगताप, सुरेश शिंदे, मनसूर खतीब, माजी शिक्षण सभापती तमनगौडा रवी पाटील, मार्केट कमिटीचे संचालक रमेश पाटील, जयंत स्पंदन फाउंडेशनचे विवेक कोकरे व मान्यवर मंडळी उपस्थित होती.
KS news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.